माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. येणाऱ्या लोकसभेचा उमेदवार मीच असेल आणि मीच खासदार होईल असे जाहीर सभांमधून सांगितले जात आहे. काहींनी त्या दृष्टिकोनातून तयारी सुद्धा जोरात सुरू केली आहे. इकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर सुद्धा माढ्याच्या आखाड्यात उतरलेत, तशी जोरदार तयारी पण सुरू आहे. तसेच शेतकरी संघटना सुद्धा माढा लोकसभा लढवणार असल्याचं बोललं जात आहे. तसं बघायला गेलं तर माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. मात्र आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर नेमका कोणता उमेदवार राष्ट्रवादीची धुरा सांभाळेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मागील लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार असलेले आमदार संजय शिंदे हे सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राष्ट्रवादीचे राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप यांचं नाव चर्चेत आहे. त्यांचे मतदारसंघात भेटीगाठी आणि दौरे सुद्धा जोरदार सुरू आहेत. आज आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या अभयसिंह जगताप यांच्याविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. सुरुवातीलाच आपण जाणून घेऊया माढा लोकसभा मतदारसंघात नक्की समस्या काय आहेत. माण सांगोला हे परंपरागत दुष्काळी तालुके या मतदारसंघात आहेत. येथे पाणी टंचाई खूप आहे. सिंचनाची कामे होत असली तरी त्याचा वेग कमी आहे. माढा मतदारसंघात साखर कारखानदारी जरी असली तरी ती आर्थिक अडचणीत आहे. काहीच कारखाने ऊसाला चांगला दर देत आहेत. कृषी मालाचे दर कमी आहेत. सुशिक्षित बेरोजगारी खूप आहे. त्या मानाने कृषी आधारित अन्य व्यवसाय व उद्योग येथे आले नाहीत. सहकारी संस्था अडचणीत आल्याने आता नोकऱ्यांची संख्या रोडावली. मोठ्या शिक्षणाच्या सुविधा मतदारसंघात नाहीत. तसेच मतदारसंघात अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था चांगली नाही. अनेक ठिकाणी वैद्यकीय सुविधांचा अभाव असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. माण माढा तालुक्यातील काही भाग तसेच करमाळा तालुक्यातील काही भागात अद्यापही पाण्याच्या समस्या कायम आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यामधील 4 आणि सातारा जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले. माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 2009 मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर झाली. तत्पूर्वी येथे पंढरपूर राखीव लोकसभा मतदारसंघ होता. या मतदारसंघातून पुनर्रचनेनंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी निवडणूक लढवली आणि विजयी झाले होते. त्या निवडणुकीत पवार यांना 5,30,596 मते मिळाली होती, तर त्यांचे विरोधक भाजपाचे सुभाष देशमुख यांना 2,16,137 मते मिळाली होती.
2014 मध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी दिली होती, तर भाजपाने ही जागा स्वाभिमानी पक्षाला सोडून येथे विद्यमान कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली होती. याच निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांचे सख्खे बंधू स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती व निवडणूक लढवली होती. 2014ला देशात नरेंद्र मोदी यांची लाट असताना सुद्धा माढा मतदारसंघ राष्ट्रवादीने राखला होता. ही लढत खोत व मोहिते पाटील यांच्यामध्ये अत्यंत तुरशीने झाली होती. या लढतीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी बाजी मारली होती. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या माढा मतदारसंघात मागील निवडणुकीत मोहिते पाटील यांच्या मदतीने भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विजयसिंह खेचून आणला. त्यामुळे सध्या भाजपची सत्ता माढ्यात आहे. बरीचशी राजकीय गणिते बदलल्यामुळे भाजपचा या मतदारसंघावर दावा होत आहे. त्यामुळे जरी राष्ट्रवादीने दोनदा विजय मिळवला असला तरी अजित पवार गट ही जागा लढवण्यासाठी तितकाच इच्छुक नाही. अभयसिंह जगताप यांचा जनतेशी संपर्क सुद्धा तगडा आहे. त्यात युवा तरुणांची त्यांच्या मागे मोठी ताकद सुद्धा आहे. ते सॉफ्टवेअर क्षेत्रातील उद्योगपती असल्यामुळे सॉफ्टवेअर कंपनीच्या माध्यमातून लोकांशी आलेला संपर्क, खेळाडूंना प्रोत्साहन, आरोग्य शिबिरे, मल्लविद्येसाठी प्रोत्साहन, गरिबांसाठी मदतीचा हात, कोरोना काळात केलेले महत्त्वपूर्ण कार्य, माहिती तंत्रज्ञान प्रमुख म्हणून युवकांची कार्यशाळा, तसेच अनेकांना मोफत धान्य वाटप अशा सामाजिक उपक्रमात अभय जगताप यांनी घेतलेला सहभाग या कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसने राज्य सरचिटणीसपदी केलेली नियुक्ती यामधून त्यांचा लोकांशी कायम संपर्क राहिलाय. सध्याच्या परिस्थितीला ते ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या संपर्कात असल्याने माढ्याची जबाबदारी त्यांच्यावर दिली जाऊ शकते अशी चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जोरात तयारी सुद्धा केली. सध्या सुरू असलेल्या शरद महोत्सवाने तरुणांना चांगलीच भुरळ घातले. विशेष करून महिला वर्ग मोठ्या संख्येने या महोत्सवात सामील होताना दिसतोय. अभय जगताप यांनीही विविध सामाजिक उपक्रमात सहभागी होत मित्र पक्षांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी हात मिळवणी करत माढा लोकसभा मतदारसंघात चांगलाच संपर्क वाढवलाय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस यासह सातारा जिल्ह्यातील फलटण, माण या दोन्ही विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सध्या फलटण येथील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तुल्यबळ लढत म्हणून माण तालुक्यातील अभयसिंह जगताप यांच्या नावाची चर्चा आहे. कारण ज्या पद्धतीने राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली त्याच पद्धतीने भाजपमध्ये उमेदवारीवरून निंबाळकर व मोहिते यांच्यात धुसफूस सुरू आहे. निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्यास मोहिते समर्थक सोबत असतीलच असे नाही, तर मोहितेंना उमेदवारी दिल्यास शिंदे बंधू सहकार्य करतील याचीही शक्यता कमी आहे. त्यामुळे याचा फायदा राष्ट्रवादीकडून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याने सातारा जिल्ह्यातील उमेदवार देऊन सोलापूर जिल्ह्यातील वादाचा फायदा उचलू शकतील असं दिसून येत आहे. तर मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल आणि माढा लोकसभा मतदारसंघातील समस्या कोणता राजकीय पक्ष सोडवू शकतो हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.